Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा महामार्ग रोको, कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी दारव्हा तालुक्यातील सर्वपक्षीय शेतकरी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी एकत्र येत दारव्हा येथील बसस्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनामध्ये सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांना न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. आंदोलनाचे नेतृत्व स्वप्नील मापारे यांनी केले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी जुगार खेळल्याच्या कथित प्रकारावरून त्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात प्रमुख उपस्थिती शिवसेना उपजिल्हाप्रमुख अजय गाडगे, संतोष ठाकरे, अमोल दुधे, तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रकाश नवरंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू पेटकर, सादिक शेख, संभाजी ब्रिगेडचे अनिल मोहिते, युवा सेनेचे गिरिजानंद कडंबे, हितेश गावंडे, जुनेश शेख, दानिश शेख, ऋषिकेश फेंडर, ज्ञानेश्वर खोडे, संतोष नारनवरे, निसार टेलर, रवींद्र मते, लाला पांडे, मनसे तालुका अध्यक्ष ईश्वर राठोड, रणजित झोंबाडे तसेच धरण संघर्ष समितीचे भगवान पंडित व बिमोद मुधाने, प्रहार संघटनेचे विष्णू पाटणकर यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. याच पार्श्वभूमीवर लाख गावातही शेतकऱ्यांनी आंदोलन केले. प्रफुल्ल ढेकेकर, निरंजन पाटील, अंकुश काजडे, विजय जाधव, राजेश राठोड व इतर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. भांडेगाव येथे देखील कारंजा यवतमाळ राज्य महामार्ग रोखण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे होत्या. सरसकट कर्जमाफी, दिव्यांग व निराधार यांना सहा हजार मासिक पेन्स पेन्शन, पेरणीपासून ते कापणीपर्यंत मजुरी हमी योजना अंतर्गत कामाचा समावेश, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी. या आंदोलनामुळे दारव्हा तालुक्यात चांगलाच तणाव निर्माण झाला असून शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.